नमस्कार मित्रांनो, मी वैभव पाल स्वागत करतो तुम्हा सर्वांचं Zadipatti_Tarang या युट्यूब चॅनलवर. झाडीपट्टीतील नाटक, म्युझिक, कॉमेडी, लावणी, गीते इत्यादींचे दर्जेदार व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आजच Zadipatti_Tarang या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि पाहत रहा Zadipatti_Tarang युट्यूब चॅनल, झाडीपट्टीतील हटके आणि दर्जेदार व्हिडिओचा खजाना. धन्यवाद.
साला त्या मायला पुरा गाव फिरून टाकलं, साला मौला फिरून टाकलो, गल्ली बुल्ली फिरून टाकलो, पण साला कुठी पोरीचा पत्ता लागला नाही. मी सांगतो, मी पण मामूली माणूस नाही, दम असेपर्यंत सोडत नाही, भेटला तर चावल्याशिवाय राहत नाही. माझा काय आटम आहे, अरे अशी ठोंबळी मिरची सारखी आहे. अहो तिचं नाव आहे डोंबळी, पण तुमची तिला पाहिलं ना तुमचा जीव गेल्याशिवाय राहत नाही. पण लई प्रेम आहे तिचा माझ्यावर आणि माझाही तिच्यावर आहे. पण मध्ये मोठा तिचा बाप आहे ना, तो खटरा बॅटरी आहे, खटरी बॅटरी भुजगावनं मधामध्ये येते. चला आम्ही बोलत राहता का रे म्हणते. त्याचं नाव आहे सदा खोटे, सदाशिव खोटे. तो आमच्यामध्ये येतो विलन. आता ती येईलच, माझी सुमरी शेमरी येईल, तिला मी असा बिलगेन, तिला मुठीत घालीन, मग मी लपी छपीचा गेम खेळीन, मग माझा कृष्णा कसा बापा गाव. आता मी तिला शोधणार, तिला पाहणार, भेटली मात्र कुरकडल्याशिवाय राहणार नाही. आता येईल माझी शिवडी.
साला तुमच्यातला वाटलो का बे साला? हा? बेंबाळामध्ये आलो म्हणून का काय बी करता का तुम्ही? हा? साला घनश्याम भाऊकड आव म्हणून चुपचाप आव. हा, नाही तर साला
वा शिमळे, बापरे, का हो तुझा
झाला दाबून, झाला का समाधान? का पागल गिगल झालास का बे तू?
मायला सगळ्यात शिक्षक साल्या मनामध्ये आला चला, माझ्या सपनचा पुढा भंग करून टाकला.
अबे का बैताल झालास का बे तू?
साला किती मोठा सपनामध्ये होतो. अरे ती मिळे आली बिलगली. चला माझा नशीबच गांडू साल्या, सारखे भेटतेच पाठवू.
अबे बैताळीच्या दिवसा ढवळ्या स्वप्न पाहतोस काय? येणाऱ्या जाणाऱ्या मिठी मारतोस काय? इकडे ये. तुले बाईचा पिसा आहे की माणसाचा पिसा आहे?
हे पण आहेस का बे तू? तू मला सांगते का बे तू? बाईल बाईल पिसा बेळा म्हणते का बे? मी माणूस नाही का बे?
नमस्कार.
नाही करत. काय करत मी? नाही नमस्कार करत.
अरे अरे कर नमस्कार.
नाही करत. काय नाही, नाही करत.
अरे कर.
काय नाही, नाही करत. अबे काय गेला घेतात का मित्र? मी नमस्कार का वाटतंय?
म्हणजे साला बेंबाळ मध्ये आलो म्हणून तू नमस्कार नाही करत. तू ये आमच्या गावात, तुला दाखवतो कसं नमस्कार.
अरे तू कोण आहेस, कुठला आहेस, इथे कशाला आलास?
एकदम तीन तीन प्रश्न. तू कोण आहेस, इथे का आलास आणि कशाला आलास? पण हे प्रश्न विचारणारा तू कोण? नाही, तू कोण?
या इंग्लिश बरोबर नसेल, याची चांगली धरूनच घेतो. या भडव्याला काय वाटतं? मी का असं तसं वाटलं का नाही? अरे बे, my name is Krishna.
अरे बापरे, कृष्णा म्हणजे तू बी कृष्णाचा भक्त आणि मी बी कृष्णाचा भक्त. जय हो कृष्ण मुरारी की.
साला आहे ना, याचा इंग्लिशचा पुरा सत्यानाश झालेला आहे. याला इंग्लिशमध्ये तसं मले काही इंग्लिश येत नाही म्हणा, पण याची घेऊनच टाकतो साल्याची. Nonsense! It is idiot! That is false! Stupid man, nonsense!
धन्यवाद साहेब, धन्यवाद. काय तुम्ही माझी तारीफ करता साहेब, पण मला असं काऊन वाटलं की तुम्ही मला इंग्लिशमध्ये शिव्या दिल्या म्हणून?
तुला इंग्लिश येत नाही.
बरं, तुला एवढी इंग्लिश येते तर मला एक सांग, रेडिओ न टीव्ही मध्ये फरक काय सांग ना. नाही, रेडिओ मध्ये न टीव्ही मध्ये फरक काय?
अरे रेडिओ मध्ये बोलते, टीव्ही मध्ये बाहुल्या दाखवते.
आता शाळेमध्ये मास्तर असंच शिकवते का? रेडिओ मध्ये बोलते, टीव्ही मध्ये पाहते, त्याचा काही समजावून सांगते की नाही? रेडिओ म्हणजे जेव्हा एखाद्याची बायको तिच्या, अरे नाही, ऐकत सही, जेव्हा एखाद्या नवऱ्याची बायको तिच्या नवऱ्यासोबत जोर जोरानं भांडते आणि आजूबाजूचे समदे लोक त्याच्याच घरामधून ऐकते, त्याले म्हणते रेडिओ.
हा, घरात राहते. असा.
आणि जेव्हा या भांडणाचा रूपांतर हाणामारीमध्ये होते, त्याची बायको त्याले गिलास, वाट्या, भांडे फेकून मारते ना आजूबाजूचे समदे लोक त्याच्या घरामध्ये येऊन पाहते, त्याले म्हणते टीव्ही.
असा हो का?
तुले काय वाटलं? ते तर लोकांना माहित आहे, रेडिओ मध्ये ऐकते, टीव्ही मध्ये दिसते. मग आता बरं मला सांग, कॉम्प्युटरचा शोध कोण लावला?
सोपा आहे. कॉम्प्युटरचा शोध कोणी लावला सोपा आहे. अहिल्याबाई तेलावर लावली कॉम्प्युटर.
अरे त्याने तर LICचा शोध लावला रे, LICचा शोध लावला. मग का तर?
चुकीचं बोलला.
अरे कॉम्प्युटरचा शोध न्यूटननं लावला, न्यूटन.
मग LICचा शोध लावला मी सांगतो.
कोण लावला?
कांताबाईच्या यावर लावली.
अरे LICचा शोध लावला.
हा, मग
बर जाऊ दे, गुरुत्वाकर्षणचा शोध कोण लावला?
सांग, एवढी इंग्लिश येते म्हणते, बेंबाडले राहतेस, बँकेमध्ये काम करतेस, सांग ना गुरुत्वाकर्षणाचा शोध कोण?
मग काही सांगलो मी आता आता सांगितलं ना.
येऊन जाऊन LIC मध्येच घुसतेस, येऊन जाऊन LIC मध्येच घुसतेस.
अरे आता तुला सांगितलो, कांताबाई दयाळवार शोध लावली.
अरे तुला सांगतो ऐक, कॉम्प्युटरचा शोध जसा न्यूटनला लावला ना, तसा गुरुत्वाकर्षणाचा शोध नाही का न्यूटनलाच लावला. आता कसा लावला? एक दिवस न्यूटन आंब्याच्या झाडाखाली झोपला होता.
न्यूटन
न्यूटन आंब्याच्या झाडाखाली झोपला होता.
तू कुठं होतास तेव्हा?
एक आंबा वरून त्याच्या कपारावर पडला, तेव्हा त्यानं गुरुत्वाकर्षणाचा शोध लावला.
मला चुत्या समजतेस का बे?
आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी तोच न्यूटन त्याच आंब्याच्या झाडाखाली गेला. वरत पायते खालत पायते, वरत पायते खालत पायते, आंबा काही पडेच नाही. मग टाइमपास म्हणून नाही की गुरुत्वाकर्षणाचा शोध लावला. आता काय सांगू?
असं हो का?
बर ते जाऊ दे, मला नाही का तुझ्या मालकाकडे काम आहे, जरा त्यांना सांग मी आलो, म्हणजे मी आलो.
नाही सांगत, नाही सांगत, काय नाही सांगत, काय सांगत?
अरे त्यांना सांग जगन मामा आले.
अरे मी का तो नोकर हो का सांगायला?
अरे बाबा, तुला कुठं म्हटलं की तू माझा नोकर आहे म्हणून, पण त्या जगदीश मालकाचा आहेस की नाही?
मग मग हात हात खाली, हात खाली खाली.
अरे त्या,
मग तू हालतू फालतू समजला का बे?
अरे पाहून घेतो का, बेंबाडले आलो म्हणून ठसन मारत आहे.
मग बे पाहिलं का माझ्याकडे स्टँडर्ड नोकर, मी स्टँडर्ड
अरे बाबा, जगदीश मालकाकडे माझं काम आहे, त्यांना थोडस बोलवशील काय?
असेल माहित नाही मला.
अरे भाऊ बोलव नका, थोडस मला काम आहे ना.
साधापणानं बोल आणि चांगला बोल.
साहेब, मला नाही का जगदीश मालकाकडे थोडस काम आहे, बोलवता का त्यांना?
का सीधा बोल.
साहेब, माझ्या जगदीश मालकाकडे काम आहे, बोलवता का त्यांना?
असं तू बाईसारखा असं करू नकोस.
साहेब, मला जगदीश मालकाकडे काम आहे, बोलवता का त्यांना?
म्हणून तर मी काय ठरलो मग आणि मग बाबू
अरे काय काय बोलताय?
हा मी सुंदर माणूस आहे असं मला वाटत होता, पण तू मात्र
अरे बाबू, बोलवता का त्यांना?
बोलवतो.